मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा आपण एक चौकोनी कापडापासून लहान बाळासाठी टोपी बनवणार आहोत. चला तुम्हाला दाखवते. या ठिकाणी बघा असं डबल फोल्डचं कापड घेतलं आहे मी. टोटल आपले बघा चार फोल्ड झाले आहेत. तर या ठिकाणी आपण एक वर्ष बाळासाठी टोपी बनवणार आहोत. इथं बघा सात इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आहे. जर थोडं मोठं बनत असेल तर थोडीशी मार्किंग जास्त वाढून घ्यायची. असं बघा राऊंड शेपमध्ये मी सात सात इंचावरती आखून घेतलं आहे. पूर्ण राऊंडमध्ये आपण कट करून घ्यायचं आहे आणि सेम याच साईजचा एक अस्तर पण आपण कट करून घ्यायचा आहे. या ठिकाणी माझ्याकडे एक व्हाईट अस्तर होतं पडलेलं, तेच मी या ठिकाणी घेतलं आहे. खूप सोपी आहे बनवायला पण, अगदी पटकन पण बनते आणि दिसायला पण छान दिसते. आता ही टोपी आहेत ना ती एक वर्षा मुलाला पण बसन आणि दीड वर्षाच्या पण बसन, कारण आपल्या शिवण्यावर आहे. कारण ज्या प्लेट आपण टाकणार आहोत ना त्या जर आपण जास्त जवळ टाकल्या तर एक वर्षाच्या मुलासाठी बसेल आणि थोड्याशा पसरट जर टाकल्या तर दीड वर्षाच्या मुलासाठी पण बसेल. तर आपल्या शिवण्यावर आहे. इथं माझ्या अस्तरला बघ थोडंसं कमी होतं म्हणून मी इथं जॉईंट देऊन घेत आहे. इथं बघा जॉईंट देऊन घेतला आहे. आता इथं सुईचं आणि उलटं बघून घ्यायचं आहे. तर उलट्या बाजूला बघा आपण अस्तर जॉईन जॉईंट करून घेणार आहोत. जी सुईची बाजू आहे ती खालच्या साईडनं ठेवणार आहेत. इथं बघा अस्तर ठेवून घेतलं मी. हा पूर्ण राऊंडमध्ये आपण शिलाई मारून घ्यायची आहे. या ठिकाणी बघा मी पूर्ण राऊंडला आहेत ना शिलाई मारून घेतली आहे. एक्स्ट्राचं जे कापड असेल ते कट करून घ्यायचं आपल्याला. आता इथे एक मार्किंग करून घ्यायचं आहे आपण चार इंचावरती, चार ते साडेचार इंचावरती मार्किंग करायचं आहे. तिथून आपण प्लेट टाकायला सुरुवात करायची आहे. बघा आता या प्लेट मी टाकून घेत आहे पूर्ण राऊंडपर्यंत. बघा आपण जिथं खून केलं आहे ना तिथून आपल्याला तिथपर्यंत या पूर्ण प्लेट टाकायची आहे. प्लेट जर एकदम जवळ घेतल्या तर आपल्या एक वर्षाच्या मुलाचं माप तयार होईल आणि प्लेट जर थोड्याशा तुटक जर घेतल्या तर दीड वर्षाच्या मुलाला हे टोपडं अगदी व्यवस्थित बसेल. माझ्याकडे बघा हे थोडंसं म्हणजे दीड वर्षाच्या मुलाचं मापच झालं होतं, कारण मी प्लेट थोडंसं लांब लांब घेतल्या होत्या. या ठिकाणी बघा आता जे आपण चार इंच सोडलं आहे बघा ते असं फोल्ड करायचं.
या ठिकाणी एक पट्टी कट करून घेतली आहे मी तीन इंचाची. तुम्ही पट्टी लहान किंवा मोठी पण करू शकता. आता जे चार इंच आपण अंतर सोडायचं तिथं ते सोडून द्यायचं आणि तिथून बघा आपण ना ही पट्टी आहेत ना ती बघा अशी वरती ठेवायची आणि सरळ शिलाई मारून घ्यायची पूर्ण टोपडेला बघा राऊंडमध्ये. पट्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता, लहान मोठी, पण तुम्हाला एक तीन इंचाची परफेक्ट माप सांगितले इथं. इथं मी छोटीच घेतली होती. आता ही बघा शिलाई आहेत ना आपल्याला कवर करून घ्यायची आहे, अशी फोल्ड करायची पट्टी. हे बघा अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करायची तुम्हाला दाखवते जवळून. आणि पट्टीवरती आपण पूर्ण कडेकडेने शिलाई मारून घ्यायची आहेत. तर बघा पूर्ण पट्टीवरती आपण शिलाई मारून घेऊ. अगदी छोट्याशा कापडामध्ये बघा आपली टोपी मस्तपैकी तयार होते. आणि मी खणाचं कापड घेतलेलं आहे, तुम्ही कुठलं पण कापड घेऊ शकता. बघा पूर्ण पट्टी जॉईन झाली आहे. आता जे चार इंचाचा भाग आहे तो असा ठेवायचा आहे, असं तिरकस आपण कट करून घ्यायचा आहे व्यवस्थित. इथे बघा मी असा कट करून घेतला आहे, तर असा आकार येतो बघा. आता इथं आपण एक पट्टी कट करून घ्यायची आहे. या ठिकाणी मी बघा दोन इंचाची पट्टी कट करून घेतली आहे. इथं माप पण तुम्हाला दाखवते. इथं बघा पट्टीला आहेत सेंटरमध्ये कट करून घेऊ.
हे टोपण.
इथं माप बघा जवळजवळ इथं सत्तावीस ते अठ्ठावीस इंचाची आपण पट्टी घ्यायची आहे. पट्टी तुमच्या आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. टोपडे बघा सुईचा आहे, सेंटरला सेंटर जॉईंट करायचा पट्टीचा आणि अशा पद्धतीने एक शिलाई मारून घ्यायची सरळ. बघा आजच्या साईडने पट्टी अशी फोल्ड करायची आपण डबल, म्हणजे बारीक स्ट्रीप तयार होईल आपली बघा अशी बांधण्यासाठी गळ्याला. टोपड्याच्या दोन्ही पण साईडच्या बघा आपल्या नाड्या आहेत ना तयार होतात. अगदी सोपी आहे, नक्की ट्राय करून बघा, खूप छान पण दिसते. आता इथं बघा आपले आहेत ना टोपडे तयार झाले आहेत. फक्त आपण याला थोडेसे फुलं तयार करून घेऊ, असे म्हणजे कापडाचेच नॉट्स, जसे ब्लाऊज आपण लटकन बनवतो ना सेम त्याच पद्धतीने.
बघा असं फोल्ड करायचं.
वो वो बाल बंद किया है उसको कैसे पकड़ के हाँ किया किया घुमा दिया। कैसे घुमाया? पकड़ से। क्यों घुमाया है? ये तो गाड़ी में वो गाड़ी में जाता भी नहीं, टंकी में जाता है। आके देखना पहले अभी बोला कर मैं मैं बोल गया कर।
हे बघा असं पलटी करून घ्यायची आपल्याला, दोन्ही पण साईडने बनवून घ्यायची. अशा पद्धतीने आपलं टोपडं तयार झालं आहे. कसा वाटला तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती बघण्यासाठी. इथं बांधलं पण तुम्हाला दिसणार नाही व्यवस्थित बघा, त्याच्यामुळे इथं खाली ठेवून दाखवते. बघा किती सुंदर असं फिनिशिंगमध्ये आपलं टोपडं आलं आहे. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.